आज अ, आमच्या गंगापूर गावामध्ये श्री क्षेत्र गंगादेवी मंदिराची सात दिवसाची या ठिकाणी आज समाप्तीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही सर्व भाविक भक्तांना अन्नदान अन्नदान तर चालूच असतंय, पण एक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणून आम्ही या ठिकाणी पाणी वाटपाचा कार्यक्रम अ, ठेवलेला आहे. त्यामुळे सर्व येणाऱ्या भाविक भक्तांना पाणी हे आधीच म्हणतात की जल हे जीवन आहे. त्याच उद्देशाने आम्ही तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आज आम्ही या पाणी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी आमच्या गंगादेवी मंदिराकडे दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना मी या ठिकाणी अ, शुभेच्छा देतो. आणि आजचा जो कार्यक्रम आहे हा या पूर्ण परिसरामध्ये या गंगादेवीचं एक म- हेमाडपंथी मंदिर असल्यामुळे या ठिकाणी दरवर्षी लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि त्याचा शेवट समाप्तीचा असल्यामुळे या ठिकाणी आज आम्ही पाणी वाटप ठेवलेलं आहे. तरी सर्व परत एकदा या ठिकाणी गंगादेवी मंदिरास येणाऱ्या भाविक भक्तास अ, खूप खूप शुभेच्छा. Thank you, धन्यवाद.